जालन्यात बकरा मटण दुकान बंद करण्याची दोघांना धमकी. शहरातील लक्ष्मीनारायणपुरा भागातील घटना. कुरेशी बांधवांचे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन. आज दिनांक तीन रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील लक्ष्मीनारायणपुरा इथं माताच्या मंदिर परिसरातील एक बकरा मटण शॉप दुकानावर दोन जणांनी पैशाची मागणी करून वारंवार त्रास देत असल्याची तक्रार मनपा आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. सुरू झालेला वाद आता पोलीस ठाणे मनपापर्यंत पोहोचलाय. फेरोज शरीफ कुरेशी आणि युसुफ शरीफ कुरेशी या दोघांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनातून ज्ञानेश्वर कुरील आणि दिलीप कुरील या दोघांवर गंभीर आरोप केले आहेत. निवेदनात म्हटलंय की ज्ञानेश्वर आणि दिलीप कुरील यांनी खोटे आरोप करून, धमक्या देऊन आणि दुकान बंद करण्याचा दबाव टाकून आमचा त्रास सुरू ठेवलाय. त्यामुळं आम्ही आर्थिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या त्रस्त झालो आहोत, असं कुरेशी बंधूंनी स्पष्ट केलंय. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून माता मंदिर परिसरात कायदेशीररित्या दुकान चालवत आहोत. मात्र सदरील व्यक्तींनी आमच्या दुकानावर खोट्या तक्रारी केल्या. शिवाय दुकानावर मटण चिकन देण्याची मागणी करून त्रास दिला. आम्ही कोणताही गुन्हा केला नसतानाही आमच्यावर खोटे आरोप केले आहेत. फेरोज कुरेशी आणि युसुफ कुरेशी यांनी पुढे म्हटलंय की ज्ञानेश्वर कुरील हा पैसे न दिल्यास दुकान बंद करण्याची धमकी देतो. इतकंच नव्हे तर त्यांनी आमची बदनामी करण्यासाठी व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित केला आणि नंतर माफी मागितली. तरी देखील आजही ते आम्हाला त्रास देत असल्यानं त्यांच्याविरुद्ध कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. या दोघांनी कत्तलखाना असल्याची खोटी तक्रार देऊन प्रशासनाची दिशाभूल केली आहे. त्या ठिकाणी आमची चिकन बकरा मटण शॉप आहे. दुकानामध्ये आम्ही चिकन आणि बोकड्याची कोणतीही कत्तल करत नसून घराची आम्ही चिकन व बोकड्यांची कत्तल करून दुकानावर आणून विकतो, असं निवेदनात म्हटलंय. तसेच लक्ष्मीनारायणपुरामध्ये दोन हजार घरांपैकी फक्त मुस्लिम समाजाचं आमचं एकटं घर आहे. कोणालाही आमचा त्रास नाही आणि कोणालाही आम्ही त्रास पण देत नाही. पण हे दोघेजण आपल्या आर्थिक फायद्यासाठी आम्हाला त्रास देत आहेत. ज्ञानेश्वर आणि दिलीप कुरील यांच्या तक्रारीवरून प्रशासनानं कोणतीही शहानिशा न करता काल आमची दुकान बंद करून तिला कुलूप लावून दुकानं बंद केली आहेत. या दुकानावर वीस ते पंचवीस लोकांचा उदरनिर्वाह चालतो. आता आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, तरी प्रशासनानं आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावण्यात यावा, फेरोज आणि युसुफ कुरेशी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. शेवटी फेरोज आणि युसुफ कुरेशी यांनी प्रशासन आणि पोलिसांकडे त्वरित चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची विनंती केली आहे.
मैं अल्ताफ़ शरीफ कुरैशी, लक्ष्मी नारायणपुरा, पचास साल से वहाँ से रहवासी है अब और मेरी बकरा मटन शॉप की दुकान है और वहाँ पे अफवाह चल रही है कि कत्ल खाना है. ये कोई कत्ल खाना नहीं है. ये बकरा मटन शॉप, इसका मुझे परवाना है और उन्नीस सौ नव्वद का मेरे पास में हमारे दादा का लाइसेंस है.
और उसके बाद में हमारे भाई का लाइसेंस है और कुछ लोग आते, दो तीन जनों रिका में आते हैं, तकरार देते हैं, इसके बारे पैसे मांगते हैं, धमकी देते हैं, एक लाख रुपए मांगनी रखे ना तो तेरी दुकान बंद कर देंगे यहाँ से. गोश्त उधार लेके जाते हैं, हाँ पैसे देते ना, कब तक बर्दाश्त करना हमने. आप एक लाख रुपए की डिमांड रख रहा मेरे पर, एक लाख रुपए दो मुझे तो तेरी दुकान चलेंगी ना तो मैं तेरी दुकान यहाँ से उठा दूंगा. और मंदिर का बहाना कर रहा है, वहाँ कोई देशपरी माता, हम भी उनका एहतराम करते हैं और जब भी बुलाते हैं हम उनका बकरा फ्री में काट के देते हैं. देशपरी माता को मंदिर को मटन चलता है. ये खाली चार पांच लोग मिलकर ऐसा गलत कानूनी कार्रवाई कर रहे हैं. इसके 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 खिलाफ मैं सरकार से, कदीम जालना पुलिस स्टेशन से, पीएसआई से, एसपी से और महानपालि महानगर पालिका से सबसे निवेदन करता हूँ कि इनको इनके ऊपर कार्रवाई करो और इनको अटक करो, गुना दाखिल करो. और हमारे पास में जो भी है तो कागज पत्तर खरीदी बिक्री के है, हम कोई सरकारी जगह पे नहीं बैठे हैं. हमारे पास टैक्स पावती है महानगर पालिका. अल्ताफ शरीफ कुरैशी.
तो हम सब बीस से पच्चीस कुटुंब है मेरा घर का खाने का, नहीं तो हम सब लोग महानगर पालिका उनसे निवेदन करते हैं, यहाँ बैठेंगे, फिर महानगर पालिका हमें कुछ काम दे यहाँ पर. ये ये दो दो के विरुद्ध सील मारा गया है, ज्ञानेश्वर कुरिल, दिलीप कुरिल. इनकी मांगनी है क्या मुझे पचास हजार एक लाख रुपए दो, धमकी देते हैं, नहीं तो मैं तुम्हारी तुम्हारी दुकान यहाँ से बंद करूंगा. दो हजार हिंदू समाज में हमारा एक ही घर है मुसलमान का, बाकी सबसे अच्छे रिलेशन है हमारे. तीन चार जने मिलके गलत अफवाह फैला रहे हैं.